नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फार्मर लाईफ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की हे आपण ऊसाचे जे पाचट आहे तर याची आपण कुट्टी करून घेत आहोत. तर मित्रांनो, ऊसाची जी पाचट आहे तर त्याची जे कुट्टी करण्याचे अनेक फायदे आपल्याला होत असतात. त्याचबरोबर याच्यापासून जे मिळणारे जे खत आहे, कंपोस्ट खत आपल्याला याच्यापासून तयार होत असते. तर मित्रांनो, याचे जे फायदे आहेत आणि maulcher म्हणजे काय याच्याविषयीचे सुद्धा जे व्हिडिओ आहेत तर ते आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेले आहेत, तर तुम्ही ते एकदा जाऊन अवश्य पहा. आणि जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची जी अपडेट आहे तर ती तुमच्यापर्यंत लगेच मिळून जाईल. तर मित्रांनो, हा जो maulcher आहे तर आपण आपला हा जो 575 ट्रॅक्टर आहे तर त्याच्यासाठी आपण 4.5 फूट लांबीचा हा maulcher वापरत आहोत. हा जो maulcher आहे तर तो 24 ब्लेडचा maulcher आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की किती व्यवस्थितरित्या हे जे पाचट आहे तर त्याची कटिंग होत आहे, म्हणजे याची कुट्टी होत आहे. तर मित्रांनो, maulcher आणि पाचट कुट्टी यामध्ये खूप फरक आहेत. पाचट कुट्टी म्हणजे त्याने फक्त हे जे पाचट असते तर त्याची कुट्टी होत असते आणि हा जो maulcher आहे आपण पाहू शकता की हा जो रोटरसारखा दिसत आहे तर हा जो maulcher आहे तर याचे असा पाचट कुट्टीपेक्षा असा फायदा आहे की हे जे आहे तर ते पाचट कुट्टी करतेच, त्याचबरोबर आपली जी वर राहिलेली जी खोडकी असते तर त्या खोडकीची सुद्धा ती कटिंग करत असते. म्हणजे एकाच वेळी आपल्याला याच्यापासून दोन फायदे होत असतात. आपल्याला एक्स्ट्राचे खोडवा कटरसुद्धा आपल्याला मारावं लागत नाही. आपण पाहू शकता की कशा प्रकारे हे व्यवस्थितरित्या एकदम वरती उचलले जाते आणि याची जी कुट्टी आहे तर ती व्यवस्थित कुट्टी होत आहे. तर मित्रांनो, असा हा maulcher आहे तर असे याचे दोन फायदे होत असतात. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की उन्हाळ्या दिवसाला हे जे पाचट आहे ते कुजवण्याचे भरपूर असे फायदे असतात. उन्हाळ्या दिवसाला आपल्याला आपल्या ऊसामध्ये गारवा टिकून ठेवायचा जर असेल तर आपण पाचट कुट्टी जी आहे ती व्यवस्थित आपण व्यवस्थित त्या पाचटाचे आपण नियोजन केले गेले पाहिजे. त्याचबरोबर याच्यापासून आपल्याला खतसुद्धा मिळणार आहे. तर मित्रांनो, एकरी जर व्यवस्थित जर पाचट असेल तर त्याच्यापासून आपल्याला खूप सारे आपल्याला खत याच्यापासून तयार होत असते. तर मित्रांनो, हे जे पाचट आहे ते कशा प्रकारे कुजवायचे त्याचासुद्धा आपला व्हिडिओ जो आहे तो आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेला आहे, तर तो सुद्धा आपण एकदा अवश्य जाऊन पहा. त्याचबरोबर आपण हे पाचट कुजवायच्या वेळेस आपल्याला ऊस फोडावा लागतो, तर तो सुद्धा ऊस कशा प्रकारे फोडायचा आहे तर त्याचासुद्धा व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती एकाच व्हिडिओमध्ये आपण हे सगळे विषय जे आहेत तर ते मांडलेले आहेत. तर आपण पाहू शकता की आपला हा जो महिंद्रा 575 ट्रॅक्टर आहे तर त्याला हे maulcher कशा प्रकारे काम करत आहे. तर मित्रांनो, हे जे ऊस आहे तो आडसाली ऊस आहे, याच्यामुळे ऊसाला जे पाचट आहे ते खूप प्रमाणात जास्त पाचट आहे या वावरामध्ये. तरी आपण पाहू शकता की कशा प्रकारे आपण पाहू शकता की आपण ट्रॅक्टरची जी RPM आहे तर ती 15 वरती ठेवलेली आहे, कारण की ट्रॅक्टरची जर RPM आपण कमी ठेवली तर मागची जी कुट्टी आहे पाचटची कुट्टी होणार आहे पाचटाची, तर ती मित्रांनो व्यवस्थितरित्या बारीक होत नाही. त्याच्यामुळे आपण RPM जे आहे तर ते 15च्या वरतीच ठेवायचे आहे. तर मित्रांनो, हा जो जाधव लेलंडचा जो maulcher आहे तर त्याची जे पाचट आहे ते पाचट लिफ्टिंग करण्याची कॅपॅसिटी जी आहे ती इतर मल्चरपेक्षा ते 80 ते 90% जे पाचट आहे तर ती उचलण्याची क्षमता या जाधव लेलंड या मल्चरची आहे. आपण कुठल्याही कंपनीची जाहिरात वगैरे करत नाही, कारण की आपण आपल्याला जो अनुभव आलेला आहे तर त्याच्यानुसार आपण हे सांगत आहे. तर मित्रांनो, पाहू शकता किती व्यवस्थित हे पाचटाची कुट्टी होत आहे. तर मित्रांनो, यूट्यूबला जो आहे तो एवढ्या 575 विथ जाधव लेलंड maulcher याचा जो व्हिडिओ आहे ते एवढे व्हिडिओ नाही, त्याच्या कारणाने आपण हा जो व्हिडिओ आहे तर तो आपण यूट्यूब चॅनलवरती आपल्या टाकत आहोत की कशा प्रकारे वर्किंग होते, कशा प्रकारे पाचटाची जी कुट्टी होते तर ते सुद्धा आपण शेवटी दाखवणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ जो आहे तर तो शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला जी माहिती आहे कशा प्रकारे पाचटाची कुट्टी होत आहे. आणि त्याचबरोबर आपली हा जो maulcher आहे तर त्याची जी लिफ्टिंगची जी क्षमता आहे म्हणजे पाचट उचलण्याची जी क्षमता जर कमी झाली असेल तर आपल्याला याच्यामध्ये काय बदल करायचे आहेत, ब्लेडची ॲडजस्टमेंट जे आहे तर ते आपल्याला कशा प्रकारे करायचे आहे तर याचासुद्धा व्हिडिओ आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आपण पाहू शकता की आपण हे जे ब्लेड आहे ते आपण पाहू शकता की मागची जी बाजू आहे त्यांची तर ती खराब झालेली आहे, म्हणजे झिजून कमी झालेली आहे. तर मित्रांनो, हे जे ब्लेड आहे तर ते आपण पलटी करून टाकलेले आहेत, कारण की त्यांची जी पुढची बाजू होती तर ती झिजलेली होती, त्याच्यामुळे आपण मागची जी बाजू आहे ती आपण पुढे पलटी करून टाकलेली आहे. तर मित्रांनो, आपण पाहूयात की खालचे जे पाचट आहे ते शेवटपर्यंत उचलले गेलेले आहे की नाही ते आपण पाहूयात. तर आपण पाहू शकता की हे जे पाचट आहे तर ते शेवटपर्यंत उचलले गेलेले आहे. तर मित्रांनो, ब्लेड जर तुमचे जर जास्त प्रमाणात जर झिजले असतील तर आपण पलटी करून टाकायचे आहेत की जेणेकरून जे पाचट आहे तर ते जास्त प्रमाणात पुन्हा उचलले जाईल, कारण की ब्लेड जर जास्त प्रमाणात जर झिजले असतील तर त्याच्यामध्ये एअर तयार करण्याची जी क्षमता आहे तर ती कमी होत असते आणि त्याच्यामुळे पाचट उचलण्याची जी क्षमता आहे तर ती कमी होत असते. त्यामुळे जे पाचट आहे तर ते खाली शिल्लक राहत असते. याच्यामुळे आपण जे ब्लेड आहे तर ते पलटी करून टाकलेले आहेत. तर याच्यामुळे पाचट उचलण्याची जी क्षमता आहे तर ती पुन्हा 80-90% आपली होत असते. याच्यामुळे आपण ब्लेड हे पलटी करून टाकायचे आहेत.
तर मित्रांनो, तुम्हाला याची माहिती कशी वाटली आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून ज्या व्हिडिओचे ज्या नवीन नवीन व्हिडिओ येणार आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळत राहतील.